सुप्रभात. भक्तीच्या बाल्कनीतून सुंदर असं हे सूर्यदर्शन तुळशीच्या समवेत. ओम मित्र रवी सूर्य भानु खगपुष हिरण्य गर्भ मरीचादित्य सवितृर्क भास्करेभ्यो नमो नमः, नमो नमः. श्री सवितृ सूर्य नारायणाय नमः. इतकं सुंदर असं हे निसर्गदृश्य भक्तीच्या बाल्कनीतून आपण अनुभवतोय. इकडे प्राजक्ताची फुलं टपटप पडतायत, चिवताईंचा चिवचिवाट कानाला आल्हाददायक आहे. आणि हे झालं भक्तीच्या उजव्या बाजूला. आणि इथे भक्तीच्या बाल्कनीतून सायलीचा वेल मस्त उंच गेलाय, खूप तरी त्याला फुलं, हे पहा. आणि नव्यानं बेलाला जी पालवी फुटलेली आहे ती बघा आता किती सुंदर. मागच्या वेळी आपण पाहिलं तर इथे फक्त आणि फक्त बेलाच्या फांद्या शिल्लक होत्या, पण आता प्रत्येक ठिकाणी सुंदर अशी पालवी फुटली आहे आणि पानापानांतून कळ्या देखील डोकावताना दिसत आहेत. इकडे कावळेदादांची घरटे बांधण्याची लगबग सुरू आहे. सकाळपासून अनेक काड्या जमवल्या आहेत आणि आता बेलावर कावळेदादा घरटं बांधणार आहे. असं हे सुंदर निसर्गदृश्य भक्तीमध्ये अनुभवता येते ते केवळ आणि केवळ वृक्षराजींच्या सहवासात राहिल्यानं. आणि म्हणूनच या गोष्टीचा अप्रतिम असा हा आनंद आमची रोजची सकाळ खूपच समाधानाची करून जातो. आपलाही दिवस इतका छान आनंदाचा जावो. शुभेच्छा, धन्यवाद.